pakistan म्हणजे पूर्वी होतं काय, आमच्या कौरव पांडव रामाचे वंशज त्यांची भूमी होती ती. इव्हन राणा प्रतापाचं आपण नाव घेतो, त्याची बायको जी होती अजाबदे, ती त्याच्यामध्ये लढाईत सामील होती.
हो.
मी रामूला आणि त्या आदिनाथला सगळ्यांना तेच सांगते, बायकोला सायली तिला तेच सांगते की मी नसले ना तरी जमीन तुम्ही सांभाळा बरं का, माझ्या मुलीला थोडंसं काहीतरी द्या, पण जमीन तुम्ही सांभाळा.
हो.
तुम्ही शेतीपासून दूर पळू नका, कारण कित्येक जण आपण बघतो की तिथे शेती सोडतात आणि इथे येऊन कुठेतरी झोपडपट्टीत राहतात. आता अगस्त म्हणजे नेमकं काय, तर अगस्त ऋषी जेव्हा आकाशात येतो तेव्हाही फुलं फुलायला लागतात, तो मावळला की मावळतात. रोहिंगे कुठून आले, कसे आले, कसे पसरले, त्यांच्या जमिनी कुठे घेतल्या तुम्ही बघितलेत कधी?
हं.
आणि मी सगळ्यांना नेहमी तेच सांगते की देवाने मला जे दुःख दिलं ते पण असं दिलं की इतरांनी हेवा करावा. पण जो ज्याच्याबद्दल मी तक्रार करते तो कोणीतरी मोठ्या पुढाऱ्याचा नातेवाईक आहे म्हणून त्याच्यावर ऍक्शन घेतली जात नाही, हे जेव्हा मी एका मंत्र्याकडून ऐकते ना, it is shocking. Hindu जागा व्हायला पाहिजे फक्त, बाकी काही नाही. म्हणजे जागा करायचं काम मला वाटते Gajawaja किंवा असे जे चॅनल्स आहेत त्यांनी केलं पाहिजे.